गाडी येते मैदानात लक्ष द्या, घ्या लवकर गाडी. गाड्या सुटल्या मैदानात लक्ष द्या. सुंदर असं मैदान आहे बघा, आजचं प्रेक्षकांना बघण्यासाठी सुंदर असा टेप आहे. सुंदर असं मैदानाचा आनंद घेत आहेत प्रेक्षक. गाडी सुटते बघा, सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर लढत. पुन्हा एकदा लढत झाली आणि आत्ताची शरद पेंडिंग ठेवली. आत्ताची शरद पंचांनी पेंडिंग ठेवली बघा. चला आपला पंच यावं, पेंडिंगचा निकाल द्यायला पंच या आणि दोन्ही मालक या. व्यवस्थित चेक करा निकाल आणि मग निकाल द्या, घाई करू नका. जागेवरचं प्रेक्षक मागे सरकाव, सरका मागं, थोडं सहकार्य करा जागेवरचं प्रेक्षक.